Audio Jungle.
India T V nine news Maharashtra.
Sina नदीच्या पूरस्थितीनंतर आता त्या पूरग्रस्त भागातील नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेणे आवश्यक असल्याने सोलापूरच्या सोनाई फाउंडेशनने आपला हातभार म्हणून आरोग्य शिबिर आयोजित केले आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील सिंदखेड, आहेरवाडी, वांगी तसेच नागरिकांना स्थलांतरित करण्यात आलेल्या मंद्रुप भागात आरोग्य शिबिर घेण्यात आले आहेत. सोनाई फाउंडेशनने आपल्या आधार क्रिटिकल सेंटर या हॉस्पिटलच्या वतीने हे शिबिर घेतले असून सर्व नागरिकांची तपासणी केली जात आहे. त्यांना त्याच ठिकाणी आवश्यक औषधोपचार करण्यात येत आहेत. गावोगावी फिरून सुद्धा नागरिकांची तपासणी सुरू आहे. या मोफत शिबिराबद्दल सोनाई फाउंडेशनने युवराज राठोड आणि आधार हॉस्पिटलचे डॉक्टर योगेश राठोड यांचे पूरग्रस्त आभार व्यक्त करत आहेत.